इगतपुरी तालुक्यातील सराईत गुन्हेगार गग्गा गिरी गजाआड, देशी बनावटीचं पिस्टल, दोन जिवंत काडतूस व धारदार लोखंडी कोयता हस्तगत. आगामी कालावधीत जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील यांच्या आदेशान्वये कारवाई करण्यात येते. त्या अनुषंगाने स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी पहाटेच्या सुमारास इगतपुरी तालुक्यातील सराईत गुन्हेगारास ताब्यात घेऊन त्याच्यावर अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगल्याप्रकरणी कारवाई केली. दिनांक 21 ऑगस्ट 2025 रोजी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर यांना मिळालेल्या गोपनीय बातमीप्रमाणे घोटी ते सिन्नर रोडवर SMBT हॉस्पिटलजवळ सराईत गुन्हेगार नामे पुरुषोत्तम उर्फ गग्गागिरी हा दहशत पसरवण्याच्या उद्देशानं अवैधरित्या देशी बनावटीचं पिस्टल व धारदार कोयता कब्जात बाळगताना दिसून आला असल्याची माहिती मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं SMBT hospital परिसरात सापळा रचून सराईत गुन्हेगार नामे पुरुषोत्तम उर्फ गग्गा संजय गिरी, वय 21 वर्ष, राहणार नांदगाव सदो, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक या शिताफीने ताब्यात घेतलं. त्याच्या अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचं पिस्टल, दोन जिवंत काडतुसं, एक धारदार लोखंडी कोयता मिळून आला. यातील आरोपी हा विनापरवाना बेकायदेशीररित्या घातक अग्निशस्त्र कब्जात बाळगताना मिळून आला असून त्याच्याविरुद्ध वाढीव हे पोलीस ठाण्यास भारतीय हत्यार कायदा कलम 325, 4/25 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदर आरोपी पुरुषोत्तम उर्फ गग्गा हा नुकताच मध्यवर्ती कारागृहातून जामिनावर सुटला असून त्याच्याविरुद्ध यापूर्वी इगतपुरी पोलीस ठाणे इथं गुन्हा रजिस्टर नंबर 141/2025, भारतीय न्यायसंहिता कलम 308(5), 351(2)(3), 352(3)(5) प्रमाणे गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील सरकार मान्य ताडी विक्री दुकानातील मजुरास आरोपी गग्गा व त्याच्या साथीदारांनी दमदाटी करून दर आठवड्याला 2000 रुपये हप्ता द्यावा लागेल, नाही नाही दिला तर तुला जिवंत ठेवणार नाही असा दम दिला होता. सदर गुन्हा घडल्यापासून आरोपी गग्गागिरी फरार होता. त्यास आता अवैधरित्या अग्निशस्त्र बाळगल्या प्रकरणी ताब्यात घेण्यात आलाय. वाढीव हे पोलीस ठाण्यास गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदर गुन्ह्याचा पुढील तपास वाढीव हे पोलीस ठाणेकडील अधिकारी व अंमलदार करतात. आरोपी पुरुषोत्तम संजय गिरी उर्फ गग्गा याच्या विरुद्ध दाखल गुन्ह्याची माहिती अशा प्रकारे. इगतपुरी पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा रजिस्टर नंबर 9/2022, भारतीय दंडविधान कलम 302, 307 यांच्यासह इगतपुरी, घोटी, वाढीव आदी पोलीस ठाण्यात विविध गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल करण्यात आले. आगामी कालावधीत अवैधरित्या शस्त्रे बाळगणाऱ्या इसमांविरुद्ध वरील प्रमाणे कारवाई करण्यात येणार असून कुणीही इसम अवैध शस्त्रे बाळगून गुन्हेगारी कारवाया तसेच दहशत निर्माण करत असेल तर नजीकच्या पोलीस ठाण्यात संपर्क करावा असं आवाहन ग्रामीण पोलीस दलातर्फे करण्यात येते. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक श्री आदित्य मिरखेलकर यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री रवींद्र मगर, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगिता कोकाटे, पोलीस अंमलदार प्रवीण काकड, संतोष दोंदे, योगिता काकड, नवनाथ शिरोळे, मयूर कांगणे, हेमंत तुपलोंडे, प्रदीप बहिरम, हेमंत गिलबिले, नितीन गांगुर्डे यांच्या पथकानं सदर कारवाई केली. 24 लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी नाशिक ब्युरो.